शिरटीत ग्रामस्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर, ग्रामपंचायतीकडे तक्रार करूनही दुर्लक्ष. गावातील मुख्य पाण्याच्या टाकीलगत व कुमार विद्या मंदिरच्या संरक्षण भिंती बाजूला लहान मुलांच्या अंगणवाडीपासून थोड्याच अंतरावर रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग असल्यानं या दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं. या रस्त्यावरून दररोज शेकडो नागरिक व शाळेची मुलं ये जा करतात. ग्रामपंचायतीकडे स्वच्छतेबाबत वरचेवर तक्रार करूनही दुर्लक्ष होते. कचरा उचलण्यास ग्रामपंचायतीकडे अपुरी सामुग्री आहे की वेळ मिळत नाही असा प्रश्नही उपस्थित होतोय. ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांची वेळ सत्कार समारंभासाठी जातोय. गावातील कचरा उचलण्यासाठी जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडून स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगामार्फत दोन हजार एकवीस बावीसला निधी मंजूर होऊन घंटागाडी आणली. तिचं स्वागत ग्रामपंचायतीनं मोठ्या गाजावाजा करत केलं. घंटागाडी आणली पण तिचा उपयोग होत नसल्यानं संपूर्ण गावामध्ये कचऱ्याचे ढीग दिसतात. अशातच गेल्या कित्येक महिन्यापासून घंटागाडी एकदाही वापरण्यात आलेली नाही. तीच घंटागाडी आता बेवारस अवस्थेत अखेरची घटका मोजत असताना चित्र दिसतंय. कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडीसाठी हजारो रुपये खर्चून आणलेत, ते ज्या त्या प्रभागात ठेवलेले नाहीत. ते कचरा कुंडी कचरा डेपोजवळ पडलेले आहेत. डास प्रतिबंधक फवारणी गेल्या कित्येक दिवसापासून केलेली नाही, त्यामुळे गावात डासाचं प्रमाण वाढलंय. फवारणी ही लवकरात लवकर करावी अशी मागणी ग्रामस्थातून होते.